काय वडापावची गाडी? वडापावची गाडी?
हो.
अरे, डोकं बिकं फिरलंय का तुझं?
मराठी माणुस धंदा करू शकत नाही?
अरे, इथे लोक पाय खेचायला बसलेत एकमेकांचे आणि तुला धंदा करायचा आहे?
हो, करून तरी बघूया ना, करतील लोक सपोर्ट.
2 महिन्यात दुकानाला टाळा लावून घरात बसशील आणि नुकसान होईल ते वेगळंच. धंदा करतायत.
अण्णा, भूक लागली रे, काहीतरी ऑनलाईन ऑर्डर करतो थांब.
अरे, कशाला ऑनलाईन? माझ्या मित्राने आता वडापावचं दुकान टाकलंय, चल वडापाव खायला जाऊ.
बरं, चल.
अहो, बाहेर चाललाय तर येताना काहीतरी खायला आणा ना.
बरं ठीक आहे, ते शेजारच्यानी वडापावची गाडी टाकली, मस्त बनवतो, ते घेऊन येतो मी.